महापालिकेची रितसर बांधकाम परवानगी घेतली, बांधकाम झालं, इमारत झाली, तुम्ही रितसर तुम्हाला पूर्णत्वाचा दाखला मिळाला, तुम्ही महापालिकेचा टॅक्स भरला, महापालिकेचं नळ कनेक्शन मिळालं, तुम्हाला लाईट कनेक्शन रितसर मिळालं, म्हणजे तुमच्या घरावरती पुढं संकट येणार नाही असं बिलकुल नाही. तुम्ही कितीही अधिकृत तुमची इमारत असली तरी सुद्धा महापालिकेची नजर फिरली किंवा महापालिकेची वक्रदृष्टी झाली तर तुमच्यावरती संकट कोसळू शकतो. विशेष तसं आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. महापालिकेच्या शहर विकास आराखड्यातला हा एक नमुना तुमच्या पुढे फक्त सादर करतोय. आपल्याला वाटतं की महापालिकेचा शहर विकास आराखडा म्हणजे फक्त मोकळ्या जागांवरती आरक्षण टाकतात, रस्ते टाकतात वगैरे वगैरे. तसं काही नाहीये. या शहर विकास आराखड्यामध्ये जो 14 मे रोजी जाहीर झाला, लोकांसाठी पब्लिश केला आणि 60 दिवसाची त्याचा हरकत सूचनांसाठी त्याला मुदत आहे. या विकास आराखड्यामध्ये असे अनेक नमुने येतात. आम्ही एक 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 नमुना रोज तुमच्यासमोर सादर करतो. किती लोकांवर संकट आहे. अनेक ठिकाणी दाट लोकवस्तीमध्ये संपूर्ण वस्तीवरतून रस्ता टाकलेला आहे, 24-24 मीटर, 18-18 मीटरचे, 12 मीटरचे. आता काही शेतकऱ्यांच्या जमिनी मात्र आरक्षित झाल्यात, पण बिल्डरची एकही जमीन आरक्षित झाली नाही, राजकारण्यांची एकही जमीन आरक्षित झाली नाही. हे तर अभ्यास करताना सगळं क्लिअर कट दिसतं की ह्या विकास आराखड्याचा महापालिका प्रशासनाने आणि नगर रचना विभागाने धंदा केला. आणि त्यातले काही नमुने मी आता रोजच्या रोज सादर करत असतो. आत्ताचा जो विषय आहे तो राजयोग कॉलनी, वाल्हेकरवाडीमध्ये गुरुद्वाराच्या जवळ राजयोग कॉलनी म्हणून आहे, तिथला आहे. तिथल्या सगळ्या जवळपास साधारण 150 कुटुंब तिथे राहतात. तिथे 5 हाऊसिंग सोसायटी आहेत मोठ्या मोठ्या. नंतर त्याच्या बाजूलाच मोठमोठे बंगले, अधिकृत म्हणजे बांधकाम परवानगी घेतलेले, 10-15 वर्षापूर्वीची ती बांधकामं, रितसर बांधकाम परवानगी घेऊन साईड मार्जिन सोडून त्यांनी घरं बांधली. कम्प्लिशन सर्टिफिकेट आहे, महापालिकेचा दरवर्षी टॅक्स भरतात, पाणी पुरवठ्याची रितसर नोंद आहे, एकही टॅक्स चुकवणारा त्यातला माणूस नाही. सगळे पांढऱ्या पेशी मध्यमवर्गीय बऱ्यापैकी सुस्थितीत असलेले लोक. परंतु त्यांच्या कॉलनीतला, राजयोग कॉलनीमधला तो जो रस्ता आहे त्या रस्त्याचा साधारण 6-7 मीटरचा मला वाटतो तो रस्ता आहे. आता तो 15 मीटर करायचा प्रस्ताव या शहर विकास आराखड्यामध्ये आलेला आहे. त्या नागरिकांना सगळे जवळजवळ 50-50 लोक काल आले होते, तर त्यांनी सांगितलं आम्ही रितसर सगळं केलेलं आहे, आम्हाला बांधकाम परवानगी देतानाच तुम्ही तुमचे नकाशे पाहून, तुमचे सगळे म्हणजे आराखडे पाहूनच तुम्ही परवानगी दिलेली आहे. आता परत तुम्ही तिथे रस्ता रुंदीकरण करता 15 मीटरचं, म्हणजे अर्ध्या अर्ध्या इमारती, अर्धे अर्धे बंगले त्याच्यामध्ये रुंदीकरणात जाणार आहेत. हा कुठला न्याय आहे? म्हणजे हे सगळं चमत्कारिक आहे. आणि हे अशा प्रकारचे अनेक उदाहरणं आहेत. फक्त आमच्याकडे काही लोक अप्रोच झाले नाहीत अद्यापर्यंत, ज्यांनी बांधकाम परवानगी घेतली आहे परंतु त्यांच्या इमारतीवरती सुद्धा काही ठिकाणी पार्किंग टाकलेलं आहे. रावेतमध्ये 4 अशा मोठ्या मोठ्या इमारती आहेत.
लोक तिथे राहतात, जवळपास 200-250 लोकांची ती सोसायटी आहे, त्या सोसायटीवरती पार्किंगचं आरक्षण आहे. म्हणजे आता ते इमारतींना बुलडोजर लावणार तुम्ही, जे ज्या लोकांनी कायदा पाळून सगळं केलेलं आहे. एक तर तुम्ही अवैध ज्या वसाहती आहेत तिथं तर तुम्ही रस्ते किंवा आरक्षण असे टाकलेच आहेत, त्याच्याशी वादच नाही, त्याचं तेवढं समर्थन होऊ शकत नाही. परंतु ज्यांनी परवानग्या घेऊन घरं बांधलेली आहेत त्या घरांवरती सुद्धा तुम्ही जर आरक्षण टाकत असाल किंवा रस्ता रुंदीकरणामध्ये बाधित होत असतील तर लोक चिडणार. म्हणजे राज कॉलनीतला तो विशेष तसा आहे की त्यांनी आमच्याकडे जे बांधकाम परवानगी आणून दिले, पालिकेचे टॅक्स भरले, ते पावती आणून दिल्या, आमची काय चूक आहे म्हणे. मुळात आम्हाला तिथे रस्ता रुंदीकरणाची गरजच नाहीये, त्याचं कारणच तसं आहे. तो जो रस्ता आहे राजयोग कॉलनी म्हणजे साधारण गुरुद्वाराचा जो रस्ता आहे, गुरुद्वारा आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या बाजूने आपण गेलो तर गुरुद्वारा ते वाल्हेकरवाडी तिथे मोठा एक 45 मीटरचा रस्ता आहे. त्या रस्त्यालाच एका उजव्या बाजूला राजयोग कॉलनी आहे. त्या कॉलनीमधला हा रस्ता 15 मीटरचा रुंदीचा प्रस्तावित केलेला आहे. मुळात तो आता 6 का 7 मीटरचा रस्ता आहे आणि तो अंतर्गत रस्ता आहे, त्याच्या रुंदीकरणाची तशी गरज नाहीये. कारण का तर तिथूनच 200 फूट अंतरावरती 24 मीटरचा एक नवीन रस्ता महापालिका तयार करते, जो विकास आराखड्यामध्ये आहे, त्याचं कामही सुरू आहे, जमिनीचं भूसंपादन झालेलं आहे, तो रस्ता करणार आहे. मग ह्या रस्त्याचं रुंदीकरण कशासाठी? या कॉलनीतला हा रस्ता DY पाटीलच्या मागच्या बाजूला नाल्यावरून तिथे मिळतो प्राधिकरणामध्ये. म्हणजे त्याचं साधारण भौगोलिक परिस्थिती माहिती व्हावी म्हणून तुम्हाला सांगितलं माहिती. परंतु जवळपास 100 हे 150 कुटुंब ही टेन्शनमध्ये आलेली आहेत की आम्ही इतकं सुखनं वसकं नांदतोय तिथे इतके वर्ष, आता ह्या विकास आराखड्याने काय वाढून ठेवलं आमच्या पुढे. पण उद्या समजा त्यांना वाटलं की आपल्या इमारती आता 20-25 वर्ष झाल्यात, 30 वर्षाचं होतील पुढे, आणि त्यांना रिडेव्हलपमेंट करायची असेल तर रिडेव्हलपमेंट करू शकत नाही. कारण रिडेव्हलपमेंट करायची म्हटलं तर रस्ता रुंदीकरणाचा पहिलाच मोठा अडथळा त्यांना येईल. 15 मीटरचा रस्ता असेल त्यांना कदाचित तो TDR वरती लोड करता येईल, इमारतीची उंची वाढेल, परंतु रिडेव्हलपमेंटला त्यांना जी जागा रस्ता रुंदीकरणात जाणार आहे त्या तुलनेमध्ये बिल्डर कोणीही त्यांना आहे ती घरंसुद्धा पुन्हा परत देऊ शकत नाही. अशी त्यांची सगळी कोंडी झालेली आहे. त्याच्यामुळं त्यांनी काल आमच्याकडे दिले की एकाने सांगितलं की म्हणजे जो सर्वे नंबर 126/1 पैकी त्या क्षेत्रावरचे आहे, त्यांनी 6 जून 2011ला महापालिकेची रितसर बांधकाम परवानगी घेतली. तर बांधकाम परवानगी क्रमांक 41/2011 त्यांची बांधकाम परवानगी घेतली, इमारत झाली, कंप्लिशनचा दाखलाही त्यांनी घेतला, महापालिकेमध्ये त्याची नोंदणी सुद्धा केली, टॅक्स सुद्धा भरतायत, नंतर बाकी लाईट बिल वगैरे बाकी सगळं आहेच आहे. इतकं सगळं अधिकृत आहे. सगळ्या इमारतींची हीच स्थिती आहे, सगळ्यांची अशीच परिस्थिती आहे. मी हा जास्त तपशिलामध्ये जात नाही, परंतु महापालिकेला हे लक्षात येत नाही का विकास आराखडा तयार करताना तुम्ही कोणत्या रस्त्याचं रुंदीकरण किती करायला पाहिजे, तिथे लोकवस्ती जी अधिकृत आहे, अधिकृत इमारती आहेत त्या बाधित होत असेल आणि पुढे त्याची गरज नसेल तर अननेसेसरी हे रुंदीकरण कशाला? याचा अर्थ सगळ्या रुंदीकरणाला विरोध करतोय का? तर बिलकुल नाही. प्रत्येक ठिकाणची परिस्थिती ही काळानुरूप बदलते असते. तिथली परिस्थिती काय आहे, तिथे वाहतूक किती आहे, आवक जावक त्या रस्त्याला किती आहे, तिथल्या नागरिकांची गरज आहे का, पुढच्या 20-25 वर्षामध्ये त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक असणार आहे का, हे पाहून रुंदीकरणाचा विचार होत असतो. परंतु इथे तशी काही परिस्थिती नसताना रुंदीकरण कशाला, हा साधा सरळ प्रश्न आहे. आणि अधिकृत बांधकाम परवानगी घेऊन लोकांनी घरं बांधलेली असताना पुन्हा ती घरं तोडणार आहात का तुम्ही? मग ती भरपाई कोण देणार यांना? हे असे अनेक प्रश्न त्याच्यामध्ये उभे राहत आहेत. म्हणजे विकास आराखड्यामध्ये डिमार्केशन केलं, उद्या तो विकास आराखडा 4-5 वर्षांनी तो कायम झाला तर ह्या लोकांच्या डोक्यावरती ती टाळती तलवार कायम राहणार आहे. म्हणजे हा मी ही आता तुम्हाला प्रातिनिधिक उदाहरण राजयोग कॉलनीचं वाल्हेकरवाडीतलं सांगितलेलं आहे. अशा प्रकारची जवळपास 50-50 तक्रारी की ज्यांनी रीतसर बांधकाम परवानगी घेऊन इमारती बांधलेल्या आहेत. काही ठिकाणात अशी परिस्थिती आहे की महापालिकेने जवळजवळ 1-1, 2-2 एकरावरती टाउनशिपसाठी बांधकाम परवानगी दिलेली आहे, बांधकामं सुरू आहेत आणि त्याच्यावरती पण आरक्षण पडलेलं आहे. खेळाच्या मैदानाचं आरक्षण आहे, उद्यानाचं आरक्षण आहे, मगाशी तुम्हाला सांगितलं पार्किंगचं आरक्षण आहे. म्हणजे असा विकास आराखडा करताना थोडं प्रॅक्टिकल राहायला पाहिजे. स्पॉटवरती जाऊन किंवा सॅटेलाइट मॅप जो उपग्रह नकाशा घेतलेला आहे त्याच्यामध्ये नेमकं तिथं काय आहे काय नाही. महापालिकेने हा विकास आराखडा तयार करताना टाउन प्लॅनिंगच्या लोकांना, म्हणजे राज्य सरकारच्या टाउन प्लॅनिंगच्या लोकांना, उपसंचालक नगर रचना, त्यांना कोणाकोणाला किती किती बांधकाम परवानग्या दिलेल्या आहेत कुठे कुठे याची यादी पण पाठवली होती. असं असतानाही अशा पद्धतीने जर बांधकाम परवानगी दिलेली असतानाही जर तिथं त्याच्यावरती आरक्षण पडत असेल तर हा विकास आराखडा पाहिजे कशाला? हा विकास आराखडामध्ये प्रचंड त्रुटी आहेत. हे एक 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 रोज आम्ही निदर्शनास आणून देतोय. काही मंडळी समजतात की हे फक्त विरोधासाठी विरोध करतात, बिलकुल नाही. जिथे चांगलं काम आहे त्याला चांगलं म्हणणार, पण सुदैव म्हणजे दुर्दैव असं आहे की या विकास आराखड्यामध्ये मागच्या विकास आराखड्याची कॉपी पेस्ट केलेली आहे आणि त्याच्यापेक्षा ज्यांनी ज्यांनी पैसे दिलेले आहेत, जे जे लोक विकास आराखडा तयार करताना कलेक्शनसाठी जे क्लार्क फिरत होते त्यांच्याकडे ज्यांनी पैसे दिलेले आहेत त्यांच्या जागा आरक्षणातून वाचल्यात, पूररेषेमधून वाचल्यात, आणि ज्यांनी पैसे दिले नाहीत, ज्यांनी त्यांना लाथाडलेलं आहे त्यांच्या जागांवरती आरक्षण पडलेले आहेत. अगदी सरळ सरळ आहे, सगळे उदाहरणं समोर येतील. जर सखोल चौकशी या विकास आराखड्याची झाली तर हा विकास आराखडा राज्य सरकारला, देवेंद्र फडणवीसांना रद्द करावा लागेल. PMRDAच्या विकास आराखड्यामध्ये ज्या पद्धतीने प्रचंड मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला, कलेक्शन झालं, नको ते व्यवहार झाले, हे सगळं कानावरती आल्यावर देवेंद्र फडणवीसांनी पुणे महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरणाचा विकास आराखडा रद्द केला. पिंपरी चिंचवडचाही विकास आराखडा रद्द करावा लागणार. खासदार श्रीरंग बारणे यांनी इंडियन एक्सप्रेसला काल जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये सविस्तर म्हटलेलं आहे की ह्या विकास आराखड्यामध्ये प्रचंड घोटाळे आहेत, हा विकास आराखडा रद्द करावा असं पत्र त्यांनी मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. मग त्या दिशेने आता वाटचाल सुरू झालेली आहे. महापालिका आयुक्त श्रीकर परदेशी, सॉरी, म्हणजे शेखर सिंह यांनी गेल्या वर्षभरामध्ये हा आराखडा ताब्यात असताना तिथे काय काय घोळ केलेले आहेत, ते म्हणतात माझा काही संबंध नाही, परंतु ते संपूर्ण त्यांच्याकडे सुपूर्द केलं होतं उपसंचालकांनी दप्तर. तसे रीतसर पत्र सुद्धा हातात आहेत आत्ता. आणि त्याच्यानंतर झालेले सगळे फेरबदल आहेत जे राज्याच्या दुसऱ्या अनुपमा कुलकर्णी म्हणून आहेत उपसंचालक, त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या सह्यांच्या माध्यमातून महापालिका आयुक्तांच्या किंवा महापालिका आयुक्तांनी सांगितल्याप्रमाणे जे काही फेरबदल केले ते सगळे ते विकास आराखड्यात सखोल चौकशी झाली पाहिजे. हे असे अनेक उदाहरणं समोर. धन्यवाद.